नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सकल आदिवासी समाजाचा जनआक्रोश मोर्चा. धनगर व बंजारा, वंजारी, वडार, गोपाल व इतर भटक्या जातीची आदिवासी जमातीत घुसखोरी करू नये यासह आदिवासी समाजाच्या विविध मागण्याकरिता 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता क्रिकेट क्लब मैदान, रेल्वे स्टेशन रोड, अकोला येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा आयोजित केला आहे. या मोर्चामध्ये सकल आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सकल आदिवासी एकता महासंघ सकल समाज बांधवाच्या वतीने करण्यात आले आहे.
महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये इतर समाजाचा कोणत्याही प्रकारे समावेश होऊ नये यासाठी आणि अनुसूचित जमातीच्या ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्याची शासन स्तरावर दखल घ्यावी यासाठी अकोला जिल्ह्यामध्ये सकल आदिवासी समाज बांधव आणि विविध आदिवासी संघटना यांच्या मार्फतीने दिनांक 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चाचे नियोजन केलेले आहे आणि मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना मान्य जिल्हाधिकारी यांच्या मार्फतीने निवेदन देण्यात येणार आहे आणि आमच्या मागण्या तात्काळ शासनाने मान्य कराव्या आणि घुसखोरी थांबावी अशा प्रकारचं निवेदन जे आहे ते महाआक्रोश मोर्चा अकोला जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरामधून आदिवासी समाज येऊन करणार आहेत. मी या प्रसंगी अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना आवाहन करतो की उद्याच्या 27 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या महामोर्चासाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने वाजत गाजत या मोर्चामध्ये सामील व्हावे, आपल्या वाहनाला झेंडे, पत्रिका आणि जयघोष करावा अशा प्रकारची विनंती करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.